मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे कोब्रा नाग रेस्क्यू करताना सर्पमित्राला झाला दंश. वेळेत उपचार मिळाल्यानं वाचला सर्पमित्राचा जीव. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप शेतकरी भातोडे यांच्या घराजवळ इंडियन कोब्रा जातीचा साडेतीन फुटाचा विषारी सर्प दिसून आला. त्यांनी तात्काळ सर्पमित्र सचिन रोढे याला पाचारण केलं असता सर्प रेस्क्यू करताना इंडियन कोब्रा जातीच्या नागानं दंश केल्यानं सर्पमित्र यांना भोवळ आली. यावेळी परिसरातील नागरिकांच्या मदतीनं व येवला येथील युवा नेते गोरख आबा पवार यांनी त्यांच्या वाहनानं येवला येथे उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी उपचारार्थ दाखल केलं. वेळीच उपचार मिळाल्यानं सर्पमित्राचा जीव वाचलाय. सर्पमित्र सचिन रोढे यांची प्रकृती सध्या स्थिर असून त्यांना येवला येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली काही दिवस ठेवलं जाणार असल्याची माहिती गोरख आबा पवार यांनी दिली आहे. S K nine Yeola न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.